CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
shivsena युतीचा, सन्मान्य राजसाहेब उद्धव साहेब यांचा, सन्मान्य उद्धव साहेब राजसाहेब यांचा, मनसे shivsena युतीचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि shivsena यांच्यातील अधिकृत युतीच्या घोषणेनंतर संपूर्ण महाराष्ट्रासह Chikhli शहरातही आनंदाचे वातावरण पसरले आहे. दोन्ही ठाकरे बंधू म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे राज्याच्या हितासाठी एकत्र आल्याच्या निर्णयाचे स्वागत करत Chikhli येथील दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार जल्लोष साजरा केला. स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जमा होऊन ठाकरे बंधूंचा विजय असो आणि मराठी पाऊल पडते पुढो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी एकमेकांना पेढे भरवून आणि गुलाल उधळून या ऐतिहासिक युतीचा आनंद व्यक्त करण्यात आला. मनसे आणि शिवसेनेची ही ऐतिहासिक युती झाली असून अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ठाकरे बंधू राजकीय पटलावर एकत्र आल्याने मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला आहे. यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून चिखलीतील मनसे आणि शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी हातात हात घालून हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही युती काळाची गरज होती, अशा प्रतिक्रिया यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. त्यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, उपजिल्हाध्यक्ष राजेश परिहार, तालुका अध्यक्ष विनोद खरपास, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष शैलेंद्र कापसे, मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप भवर, तालुका सचिव प्रवीण देशमुख, Chikhli शहर अध्यक्ष नारायण बापू देशमुख, उपतालुका अध्यक्ष संदीप नरवाडे, उपतालुका अध्यक्ष संजय दळवी, उपतालुका अध्यक्ष मयूर पऱ्हाड, उपतालुका अध्यक्ष संदीप मस्के, मनसे विद्यार्थी सेनेचे उपतालुका अध्यक्ष अंकित इंगळे यासह shivsena पक्षाचे नंदुभाऊ कराडे, युवा सेना जिल्हा प्रमुख श्री किसन धोंडके, shivsena तालुका प्रमुख श्रीराम भाऊ जोरे, shivsena Chikhli शहर प्रमुख BT Maske, shivsena तालुका समन्वयक समाधान जाधव, shivsena उपशहर प्रमुख विष्णू मुरकुटे, shivsena तालुका संघटक सुनील रगड, shivsena उपतालुका प्रमुख यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.